सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता ओला दुष्काळ वाटप आजपासून पैसे जमा होत आहे, जे की या एकोणीस जिल्ह्यांमध्ये लाईव्ह खात्यामध्ये पैसे तर येत आहे, जे की अमरावती, वाशिम, नागपूर, पुणे, रत्नागिरी, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर बिग अपडेट इथं आलेले आहेत. तर अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा होत आहे. तर आज मोठी दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. तर आता ओला दुष्काळ मदतीचे पैसे आजपासून टप्प्याटप्प्याने इथं खात्यामध्ये इथं येत आहे. यामध्ये क कोण कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे, तुमच्या खात्यात आले नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत बघा. राज्य सरकारकडून ओला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. तर आता निधी वितरित करण्याबाबत एक सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यांमध्ये डी बी टीद्वारे पैसे तर येत आहे. आजपासून ओला दुष्काळ भरपाई थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, जे की एकोणीस जिल्ह्यांमध्ये, किती जिल्ह्यामध्ये, एकोणीस जिल्ह्यांमध्ये इथं पैसे येत आहेत. या एकोणीस जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच तुम्ही तपासा. तर आता अतिवृष्टी, पूर, पाणीचे साचणे, पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणे, तर ओला दुष्काळ काय आहे, ओला दुष्काळ नुकसान भरपाई. तर यामध्ये आता भरपाई म्हणून तर आता पैसे जे की टप्प्याटप्प्याने इथं लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केला जाणार आहे. आजची मोठी अपडेट, आजपासून पैसे इथे वितरित होण्यास प्रक्रिया सुरू झालेली आहे. टप्प्याटप्प्याने पैसे इथं येणार आहेत. तर असंच नाही की बा एकाच जिल्ह्यांमध्ये एकदाच पैसे तर जमा होतील, टप्प्याटप्प्याने आज उद्या परवा, तर यामध्ये सात दिवसाचा कालावधी लागू शकतो. काय लागू शकतो? सात दिवसाचा. तर आता भरपाई किती मिळणार आहे? कमी नुकसान जर असेल तर यामध्ये किती मिळणार आहे आपल्याला? तीन ते सहा हजार रुपये. मध्यम नुकसान भरपाई असेल तर आठ ते बारा हजार, जास्त असेल तर तेरा हजार पाचशे ते पंचवीस हजारापर्यंत. किती? जास्तीत जास्त पंचवीस हजारापर्यंत ओला दुष्काळाची. तर आता यामध्ये हे टक्केवारीनुसार इथं अवलंबून राहते, जे की आता यामध्ये एकोणीस जिल्हे आहे. किती यामध्ये? एकोणीस जिल्हे. तर आता यामध्ये एकोणीस जिल्हे कोणकोणते? यामध्ये सर्वप्रथम येते आपलं अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा. तर आता हे जे आपण चार जिल्हे बघितलेले आहे, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा. यानंतर एकोणीस जिल्हे आपण पाहणार आहे, जे की या एकोणीस जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ काय ओला दुष्काळ इथं मिळणार आहे. यानंतर नागपूर, वर्धा, यवतमाळ, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहमदनगर. तर आता हे जे पैसे आहेत हे एकदाच म्हणजे इथं येणार नाही. तर आता ज्यांना कोणाला पी एम किसान असेल, नमो शेतकरी असेल, पीक विमा असेल, जर अशा योजनेचा लाभ मिळत नसेल तर नवीन अर्ज इथं सुरू झालेला, तर लगेच तुम्ही तुमचे अर्ज सादर करून योजनेचा लाभ घ्या. कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर यादीमध्ये नाव आहे की नाही नक्की तुम्ही तपासा.
यानंतर पैसे आले नाहीत तर त्याचे काही काही कारणे आहेत, तर त्यामुळे तुमचे पैसे आले नाही. यामध्ये आधार लिंक नसते, बँक खात्याशी आधार लिंक नसते, चुकीचा I F C code इथं दिला जातो, बँक खाते इथं बंद असते, तुमची ई पीक पाहणी पूर्ण नाही, म्हणजे बरेच वेळा काय होते तुम्ही तुमची ई पीक पाहणी करत नाही, त्यामुळे तुमचे पैसे तर मिळत नाही. त्यानंतर लाभार्थ्यांच्या यादीमध्ये नाव नाही अशाने पटवारी तलाट्याला भेटा, तुमचं यादीमध्ये नाव नसेल तर यादीमध्ये नाव टाकून घ्यायचं आहे किंवा कृषी सहाय्यकाशी संपर्क करा. आता हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट शेतकऱ्यांसाठी आहे. तर आता पैसे येण्यासाठी येण्यासाठी तुम्हाला काय काय करायचं आहे, तर यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला बँकमध्ये जाऊन आधार लिंक करून घ्यायचं आहे. यानंतर तुमचं जर खातं बंद पडलेलं असेल, त्याला डी बी टी लिंक नसेल तर डी बी टी लिंक करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं जे काही ग्रामसेवक असेल, तलाठी असेल तर यांच्याकडून फॉर्म घ्या. ज्यांना कोणाला पैसे मिळालेले नसेल डी बी टी तहसील कार्यालयामध्ये चौकशी करा. ओला दुष्काळ काय यामध्ये ओला दुष्काळमध्ये जे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, यादीमध्ये नाव तुम्ही लगेच तुम्ही तपासा. जर यादीमध्ये नाव नसेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर आता हे जे जिल्हे हे काय जिल्हे बाकी आहे, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, धाराशिव, बीड, नांदेड हे जे जिल्हे आपण इथं बघत आहे तर हे जिल्हे काय पेंडिंग आहे. तर या जिल्ह्यांमध्ये टाईम लागणार आहे, तर किती लागणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. गोंदिया, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जळगाव, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड. तर या जिल्ह्यांमध्ये आठ ते पंधरा ते वीस दिवस, किती मिनिमम वीस दिवस लागू शकते. त्यानंतर त्यामधील दोन जिल्हे पेंडिंगमधील चंद्रपूर आणि गडचिरोली. तर आता बाकी जिल्ह्यांमध्ये पैसे तर कधी येणार आहेत, तर आता सध्या एकोणीस जिल्ह्यांमध्ये काय आहे यामध्ये एकोणीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप इथं सुरू झालेले आहे. तर आता बाकी जे काही दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यांमध्ये इथं जमा होतील. सध्या यामध्ये पंधरा ते सात ते पंधरा दिवस डी बी टी इथं सुरू होते आहे, म्हणजे पंधरा ते सात ते पंधरा दिवस इथं पैसे जमा होण्याकरिता इथं लागू शकते. तर आता यामध्ये बाकी जिल्ह्यांमध्ये पैसे उशिरा का येतात, तर यामध्ये ई पीक पाहणीचा अहवाल इथं अपलोड केलेला नसतो, बरेच वेळा टाईम लागते. त्यानंतर लाभार्थ्यांची यादी मंजूर नाही होत. त्यानंतर जिल्हास्तरावर निधी इथं वितरित फाईल व जे काही विलंबित राहते, पेंडिंगमध्ये राहते. काही तालुक्याचा डेटा दुरुस्त करण्यासाठी इथं टाईम लागते, त्यामुळे पैसे जमा होण्याकरिता इथे टाईम लागते. तर आता बाकी जिल्ह्यांमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जे काही आताच काय करायचं आहे, म्हणजे तुम्ही चेक करून घ्या की पैसे येण्यासाठी आधार लिंक करून घ्यायचं आहे, डी बी टी लिंक ठेवा, तहसील कार्यालय, त्याचप्रमाणे तुमची ई पीक पाहणी केली की नाही याची खात्री करून घ्या. हे चार कामं तुम्हाला करायचे आहे. कोणकोणते, तुम्ही तुमच्या पिकाची नोंद केली की नाही सातबाऱ्यावरती ते तुम्हाला चेक करा, बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. त्याचप्रमाणे तलाट्याला भेटा, ज्यांचे कोणाचे पैसे इथं आले नसतील तर यादीमध्ये नाव नसेल तर यादीमध्ये नाव चढून घ्या, ई पीक पाहणी केलेल्याची खात्री करून घ्या. त्याचप्रमाणे सर्वे झाले नसतील तर तुम्ही तलाट्याला भेटा, तुमच्या शेतामधील सर्वे पंचनामे करून घ्या.
तर आता यामध्ये पैसे कोणाला इथं येणार आहेत? ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे, यादीमध्ये नाव आहे, तर अशांना ओला दुष्काळ इथं मिळणार आहे. तर आता पैसे आले नाही तर तक्रार कुठे करायची आहे? ग्रामसेवक कार्यालयामध्ये तुम्ही करू शकता, तहसील कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी, डी बी टी, आपले सरकार, तर अशाच्या माध्यमातून तुम्ही तक्रार करू शकता. एकाच दिवशी सर्वांना पैसे इथं मिळणार असे नाही. तर आता यामध्ये जे की जे की वाटप केला जातो, फाईल मंजूर झाल्यानंतर तीन ते सात दिवस डी बी टी जमा होण्याकरिता टाईम लागते. जिल्हा मंजुरी बाकी यामध्ये सात ते पंधरा दिवस, डेटा दुरुस्ती असल्यास पंधरा ते वीस दिवस असा कालावधी इथं लागू शकते. तर आता यामध्ये कोण पात्र आहेत? तर आता दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमधील अतिवृष्टी ओला दुष्काळ नुकसानग्रस्त ज्यांचे पंचनामे झालेले आहेत, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. ज्यांचे पंचनामे इथं झालेले आहेत तर अशांना भरपाई इथं येत आहे. तर आता तुमचा शेतामधील पंचनामे सातबारामध्ये तुमचं नाव असणे आवश्यक आहे. आधार लिंक, बँक खात्यात D D B T link, E पीक पाहणी तुमची लवकरात लवकर करून घ्यायची आहे. पैसे कधीपर्यंत इथं येतील? तर आता सात ते दहा दिवस पैसे उर्वरित जे की आजपासून टप्प्याटप्प्याने खात्यामध्ये इथं येत आहे, सर्वांनाच पैसे इथं येणार आहेत. तर घाबरण्याचं काही कारण नाही आहे.